भूम वाशी परंडा या मतदारसंघातून आपण उमेदवारी भरलेली आहे. महाविकास आघाडीची आपली उमेदवारी आहे. आज अमित देशमुख यांची सभा या ठिकाणी झालेली आहे. कसा प्रचार सुरू आहे? अमित देशमुखाकडून काय वक्तव्य करण्यात आले?
अमित भैया देशमुख यांनी आज परांडा तालुक्यामध्ये शेळगाव इथं सभा घेतली. अतिशय प्रचंड चांगला प्रतिसाद 2-3 जिल्हा परिषद सर्कलमधून या ठिकाणी मिळाला. महाविकास आघाडीचे, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते आणि अमित भैया देशमुख यांनी त्यांच्या शैलीमध्ये मतदारांना ज्या अपेक्षित गोष्टी आहेत, शेतकऱ्यांना ज्या अपेक्षित गोष्टी आहेत त्याच्याबद्दल भाषणामध्ये उल्लेख केला आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजे मी राहुल महारुद्र मोटे यांना विजयी करण्याचं आव्हान त्यांनी केलं आणि सभेमध्ये येऊन तिन्ही पक्षामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
मतदारसंघामध्ये मतदारांचा कसा प्रतिसाद राहिलेला आहे? काय परिस्थिती आहे?
मतदार इलेक्शनची वाट बघत आहे, त्यांना कधी एकदा या ठिकाणी मतदान करेल आणि गेल्या वेळेस त्यांनी जी चूक केलेली आहे ती चूक दुरुस्त करतील असं मतदारांना या ठिकाणी वाटत आहे.
स्थानिकचे काही विषय आहेत की आपण जे घेऊन उभारला त्या ठिकाणी इलेक्शन?
सगळ्यात महत्त्वाचा उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलं पाहिजे, ह्याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण प्रयत्न करणार आहोत. दुसरा, आपल्या मतदारसंघ हा दहशतमुक्त मतदारसंघ असला पाहिजे. जे गुणागोविंदानं आपला मतदारसंघ अनेक वर्षापासून, 15 वर्षापासून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं चालत होता, त्याला आज दहशतीचं वातावरण जे निर्माण झालेलं आहे ते दहशतमुक्त तालुका येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.